नातं कोणतंही असू दे, नातं कोणतंही असू दे, पण ते नातं घातक कशामुळे बनतं तर विचार केला तर त्याची उत्तरं आपल्याकडेच आहेत. पहिली गोष्ट म्हणाल तर स्पष्ट न बोलणं. मग नातं अगदी तुमचं प्रेमाचं असू दे, लग्नाचं असू दे, मैत्रीचं असू दे, मैत्रीतसुद्धा विचार पटत नाहीत पण तरीसुद्धा ती मैत्री हक्काची असते, लाख मोलाची असते, तिथेसुद्धा स्पष्ट संवाद, वादविवाद झालेच पाहिजेत. तसंच काहीसं नात्यामध्ये सुद्धा. पुन्हा तेच, नातं कोणतंही असू दे, महत्त्वाच्या विषयांवर बोलताना वादविवाद होतील म्हणून त्या विषयापर्यंत पोहोचायचंच नाही, ही गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे चूक मान्य करायचीच नाही की बाबा माझं चुकलं आहे, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या व्यक्तीकडूनच नेहमी माफीची अपेक्षा करणे, की तीच व्यक्ती पुढाकार घेईल आणि नातं सावरण्याचा प्रयत्न करेल. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नात्यापेक्षा, प्रेमापेक्षा स्वतःच्या इगोला जास्त महत्त्व देणं. आणि ह्या पाच गोष्टी कोणत्याही नात्याला इतक्या घातक आहेत की सुरुंग लागला म्हणूनच समजायचं. बघा पटतंय का? वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.